आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या.
या देशातलं संविधान, राज्यघटना धोक्यात आहे.
फिर दोबारा कहता हूं, संविधान को जो हम कहते हैं खतरे में है, वो आज भी आपको महसूस नहीं हो रहा है।
जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भारताचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. आपण सगळे लोक जाणतो की भारताचं संविधान हे जगातलं सर्वात सुंदर संविधान आहे, कारण हे संविधान तयार करत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक मूल्य आणि शाश्वत भारतीय मूल्य यांची अतिशय उत्तम सांगड घातली आणि भारतीय समाजाला योग्य दिशा मिळेल, या ठिकाणी समतेचं आणि न्यायाचं राज्य स्थापन होईल, सर्वांना संधीचा समान अधिकार असेल आणि कुठेही डिस्क्रिमिनेशन होणार नाही, अशा प्रकारचं संविधान हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं. आज भारतामध्ये लोकशाही आहे, कारण आमच्या संविधानाने लोकशाहीची रचना इतकी सुंदर केलेली आहे की ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिल्यामुळे कोणालाच असं समजण्याचं कारण नाही की माझी गळचेपी होते. या देशामध्ये आपलं संविधान आणि या संविधानाच्या उद्देशिकेत असलेली मूल्य ही जर आपण स्वीकारली तर या देशातले नव्वद टक्के प्रश्न हे नेहमी करता सुटतील. आणि म्हणूनच या उद्देशिकेचं आणि या संविधानाचं महत्व हे अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे.